आम्हाला फक्त इथून आव्हान झालेलं आहे. आमच्या समोर पोलिसांनी आव्हान निर्माण करायला सुरुवात केली आहे. हात जोडून पोलीस बांधवांना विनंती आहे, तुम्ही अनेक डबे आणलेत, आमच्या एकाही बांधवाला कमी जास्त जर झालं तर कुठलाही मंत्री संत्री या 7 जिल्ह्यांमध्ये फिरू देणार नाही. याद राखा, जर का तुम्ही आमच्यासाठी बंदोबस्त करत असाल तर आम्ही मिळून 7 जिल्ह्यांमध्ये तुमचा बंदोबस्त करून दाखवू. त्यामुळे आमच्या हात जोडून विनंती आहे, हात जोडून विनंती आहे पोलीस बांधवांना, आमचा अंत बघू नका. मंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, आमचा अंत बघू नका, नाहीतर येत्या 4 महिन्यात तुमचा अंत करण्याचा वेळ आलेली आहे आमच्याकडे. आम्ही कुठल्याही पक्षाचा विचार करणार नाही. त्यामुळे पोलिसांना हात जोडून विनंती आहे, आमच्या माय भगिनी आणि आमच्या बंधूंना कुठेही धक्का लागता कामा नये. विनंती.
कोण बोलला? यानंतर आगरी समाजाचे आमचे नेते माननीय राजाराम पाटील साहेब.
सर्वांना नमस्कार. विचार मंचावरील सर्व मान्यवर, मी सगळ्यांचा आदरातिरेकी उल्लेख करतो, कारण का आता वेळ फार कमी आहे. परंतु एवढी मोठी गर्दी मी आज पाहिली की जिथून अटल बिहारी वाजपेयी जो ब्रिज उतरतोय तिथपासून लोक रस्त्यावर आपले आहेत, दोन्ही बाजूला गाड्या लागलेल्या आहेत. तुम्ही कदाचित सकाळी आला असेल आणि मी आज ठरवलं होतं की टोपी न घालता फक्त निरीक्षण करायचं, आमचा कुणबी भाऊ किती संख्येने इथे आलेला आहे. आणि ही जर गर्दी पाहिली तर ही गर्दी मराठा बांधवांपेक्षा जास्त मोठी गर्दी आहे.
आणि या सगळ्या आंदोलनाला या ठाणे, रायगड, पालघर, mumbai मधला आगरी कोळी भंडारी बांधव आपल्या सोबत आहे. जरी तो इथे तुम्हाला दिसत नसला तरी आपल्या बरोबर आहे. खरं म्हणजे कुणबी समाज या maharashtraतल्या ओबीसीचा खरा नेता आहे. याचं कारण असं आहे की कुणबी आणि ओबीसी हा शब्द समानार्थी आहे, त्यामध्ये मराठा, ब्राह्मण, वैश्य हे बसत नाहीत. आणि म्हणून आरक्षणाची जी संकल्पना आहे ती संकल्पना समजवण्यासाठी आदरणीय बावकर साहेब आणि आपली सगळी मंडळी काम करत असतात. मी काय फार बोलणार नाही, पण एवढं सांगतो की आम्ही सगळे धार्मिक लोक आहोत आणि आम्हाला कुणबी आणि शूद्र कोणी केलं हे आम्ही समजून घेण्यात कमी पडलो. आणि म्हणूनच काल विमानतळामध्ये लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नावाची मागणी आम्ही 4 वर्ष करत होतो. आमच्या सगळ्या नेत्यांना असं वाटलं की आदरणीय मोदी आमचं नाव देतील, परंतु काल त्यांनी नाव दिलेलं नाही. आणि त्यांनी दाखवून दिलं की महात्मा ज्योतिबा फुले यांनी सांगितलं होतं की शूद्र पायातून जन्मले. आमच्या सगळ्या नेत्यांना त्यांनी शूद्रत्वाची लायकी दाखवली, आम्ही किती गुलाम आहोत. की तिथे बलाढ्य नेते असताना सुद्धा आगरी समाज हा दिबा पाटलांच्या परंपरेने लढाऊ असताना काल दिबा पाटलांचं नाव तिथे नाकारलं. आणि आता सुद्धा काय वेगळी परिस्थिती आहे, जरांगे पाटील साहेबांना भेटायला सगळं मंत्रिमंडळ येतं, मग कुणबी समाजाच्या या आंदोलनाला भेटायला एखादा मंत्री किंवा एखादा सचिव काय येत नाही? याचं खरं कारण आहे त्यांना वेळ नाही किंवा असं नाही, ते आपल्याला हलकं समजतात, शूद्र समजतात. आणि म्हणून हा शब्दाचा अर्थ आम्हाला न कळल्यामुळे आम्ही आजही गुलाम आहोत. आणि म्हणून महात्मा ज्योतिबा फुल्यांची आठवण करून सांगतो, महात्मा ज्योतिबा फुल्यांनी आमची गुलामगिरी उघड केली होती. महात्मा ज्योतिबा फुल्यांनी सगळे धर्मग्रंथ काढले आणि ते वचन सांगितलं की ब्राह्मणाचा जन्म हा मुखातून झाला, क्षत्रियांचा म्हणजे मराठ्यांचा जन्म बाहूतून झाला, वैश्यांचा जन्म मांड्यातून झाला आणि शूद्रांचा जन्म पायातून झाला. आम्हाला हजारो वर्ष अशा प्रकारच्या धार्मिक गुलामगिरीत ठेवलं आणि आज आमच्या आंदोलनाला भेट न देण्याचं कृत्य आहे किंवा दिबा पाटलांचं नाव देणं हे जे कृत्य आहे हे आम्ही शूद्र आणि हलके असल्याचं उदाहरण आहे. आणि म्हणून काल सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या सगळ्या तरुणांची लाखोंच्या आंदोलनाचा अपमान तिथे झाला आणि आजही असा अपमान आहे. मी कुणबी समाजाच्या नेतृत्वाला विनंती करतो की आपल्या लोकांनी यातून धडा घेतला पाहिजे. संयम, शांतता, शिस्त हे सगळे गोष्टी आम्हीच पाळायच्या. जरांगे पाटलांच्या लोकांनी इथून रस्त्यावर आंघोळी केल्या, रस्त्याला शौच केलं, mumbai घाण केली, कोणी बोललं नाही त्यांना, कोणी पोलिसांनी नाही अडवलं. mumbai सारखं आर्थिक राजधानीचे शहर बंद पडायची वेळ आली, त्याला कोणी बोललं नाही. आणि आज आम्ही शिस्तीत तिथे बसलो तर आम्हाला कोणी विचारत नसेल तर थोड्या थोड्या संख्येने मंत्रालयाजवळ आम्ही जमायला सुरुवात केली पाहिजे. कारण याच्यानंतर काय होईल सांगू शकत नाही. जो आदेश निघालाय, GR निघालाय, तो मराठ्यांना कुणबी दाखले द्या असा आहे.
एकीकडे आपल्याला कल्पना आहे की ब्राह्मणांना गरीब ठरवलं गेलं आणि त्यांना EWS आरक्षण दिलं मागणी नसताना, आणि ब्राह्मण हे EWS आरक्षणामध्ये आले. एकीकडे देवेंद्र फडणवीस सांगतात की ओबीसी हा आमचा DNA आहे, DNA आहे मग फडणवीस साहेब ते का नाही आले? जरांगे सांगतायत की आम्ही कुणबी झालो म्हणजे शूद्र झालो. मी नेहमीच कुणबी समाजाला सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर आगरी, कोळी, कऱ्हाडी, कुणबी, भंडारी हे कुळ कायद्याच्या आंदोलनात एकत्र लढले आणि म्हणून ते कुणबी आहेत, म्हणून ते शूद्र आहेत. मी अगोदर कुणबी टोपी घातली होती कारण आमचा व्यवसाय कुणब्याचा आहे. आम्ही खरोखर कुणबी आहोत, आम्ही नांगर करणारे आहोत, आम्ही नोकर आहोत, आम्ही वेडबिगार आहोत, हे सगळं आम्ही उपभोगलेलं आहे. आणि म्हणून आपल्या गुलामीतून स्वातंत्र्याकडे जायचं असेल तर आपण आता ठरवलं पाहिजे, आम्हाला तुमची सत्ता चालणार नाही, या कोकणात तरी तुमची सत्ता आम्ही सहन करणार नाही. आणि हे दाखवण्यासाठी हृदयातून आपल्याला पुढे आलं पाहिजे. आज आपल्याला मंत्रालयाकडे कुठल्या ना कुठल्या पद्धतीने जावं लागेल. प्रकाश अण्णा शेटगे इथे आहेत, मी आपल्याला विनंती करतो, आपले अनेक मित्र सरकारमध्ये आहेत, त्यांना सांगा की आम्ही लोक इकडे येऊ. आतापर्यंत आम्ही संयमच पाळला, आम्ही सगळं केलं, पण mumbai, ठाणे, रायगड, ratnagiri, सिंधुदुर्गच्या जमिनी गेल्या. आता आमची आगरी कोळ्यांची घरं पण तोडायला काढलेली आहेत मुंबईतली. अशा परिस्थितीमध्ये आज आम्ही एकत्र आलेलो आहोत. तुम्ही एकत्र येऊन निर्णय घ्या. पहिली जी तुकडी असते त्याच्यामध्ये मी असेल, कारण आता काल जो प्रकार घडलेला आहे की आमचे नेते समोर होते, मोदींचा शेवटचा शब्द ऐकत होतो आम्ही, आता तरी दिबा पाटलांचं नाव जाहीर करतील. शेवटी आमच्या तरुणांनी सांगितलं हे चालणार नाही, तरुणांनी बंड केलं. आणि जर जे वयोवृद्ध नेते आहेत त्यांना माझी विनंती आहे की तरुणांचा हा आक्रोश म्हणजे मराठ्यांची ही घुसखोरी केवळ आरक्षणात नाही तर आमच्या जमिनीत पण आहे. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेने आमच्या जमिनी लुटायला घेतलेल्या आहेत. कोकणामध्ये अजित पवार आणि कंपनी 2-3 हजारात जमीन खरेदी केलेल्या आहेत, डोंगरच्या डोंगर खरेदी केलेल्या आहेत. आणि फडणवीसांनी आणि मोदींनी काल विमानतळच घेतला. या अदानीने धारावी आमचा कोळीवाडा तो घेतलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये हा प्रश्न आमच्या जगण्याचा आहे. एखादी केस, एखादा गुन्हा घडला तर चुकीचं काहीच नाही, कारण लोकशाहीचे नियम हे पाळत नाहीत. म्हणून मला विनंती आहे सगळ्यांना की एकदा वयोवृद्ध लोकांनी विचार करायचा, तुमचा अनुभव माझ्यापेक्षा मोठा आहे, किती वेळ सहन करायचं? वालमदादा, आपण ते खोतीला तिथे सावकारांना थांबवले कोकणामध्ये, मग आता निर्णय घ्यायची वेळ आली, कारण नंतर तरुण काय बोलतील, तुम्हाला विचार मंचावर बसवलं होतं, तुम्ही निर्णय घेतला नाही, पुन्हा पुन्हा हे आम्ही करणार नाही. धन्यवाद, सॉरी, मला माफ करा.
धन्यवाद पाटील साहेब. बाहेर.